महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अहमदनगर जिल्ह्यात शेअर मार्केट स्कॅममध्ये 1000 कोटींपेक्षा जास्त फसवणूक. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास जादा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवत अनेकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार शेवगाव तालुक्यात उघडकीस आला. महिन्याला 12 ते 15% परतावा देतो अशी बतावणी करत शेवगाव तालुक्यात 200 पेक्षा जास्त एजंट तयार झाले. या तालुक्यातील 110 खेडेगावातून करोडोंची माया जमवत यातील काही एजंट आता फरार झाले आहेत. मागील 4 वर्षांपासून शेअर मार्केटचा हा काळा बाजार शेवगाव तालुक्यातील खेडोपाडी सुरू होता. दर महिन्याला 12 ते 15% परतावा देतो असे आमिष दाखवून जवळपास 200 पेक्षा जास्त एजंट्सने शेवगाव शहरात आपला काळा धंदा सुरू केला होता. या एजंट्सने दाखवलेल्या आमिषाला बळी पडून लोकांनी कोट्यवधी रुपये जमा केले होते. या एजंट्सने सुरुवातीला लोकांना परतावा दिला, नंतर मात्र हेच एजंट्स आपल्या संपूर्ण कुटुंबासह गावातून पळून गेले आहेत. मागील 4 वर्षापासून हा गोरखधंदा शेवगाव तालुक्यात सुरू होता. जवळपास 1000 कोटींपेक्षा जास्त रकमेची फसवणूक झाल्याचा दावा केला जात आहे. या प्रकरणी पोलिसांनी एक गुन्हा दाखल केला आहे. गदेवाडी येथील investing.com या नावाने शेअर मार्केट ट्रेडिंग करणाऱ्या दोन सख्या भावांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच इतर एजंट not reachable झाले असून काहींनी धूम ठोकली आहे. ज्ञानेश्वर उर्फ माऊली अशोक धनवडे या शेतकऱ्याने शेवगाव पोलिसात फिर्याद दाखल केली असून या प्रकरणातील एका एजंटला पोलिसांनी सुरुवातीला आर्म ॲक्टनुसार ताब्यात घेतले आणि नंतर त्याच्यावर कलम 420 प्रमाणे देखील गुन्हा दाखल केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.